सर्व प्रेक्षकांचं news टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान सेरे. आज आपल्या देशामध्ये एक देश एक निवडणूक या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. आज 18 सप्टेंबर रोजी केंद्रीय कॅबिनेट मंत्र्याची बैठक आज पार पडली होती आणि या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय, या महत्त्वाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी यांनी सोमवारी याबाबत एक विधान केलं होतं आणि त्या विधानानंतर म्हणजे बुधवारी या प्रस्तावाला मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळं संपूर्ण देशामध्ये हा कायदा कधी लागू होणार आहे याच्याकडे सर्वसामान्य जनतेचं, मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्या देशामध्ये सध्या स्थितीला विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल त्यासाठी वेगवेगळी प्रक्रिया केली जाते, वेगवेगळं मतदान घेतलं जातं आणि ही प्रक्रिया प्रत्येक 5 वर्षाला येते आणि प्रत्येक 5 वर्षाला केली जाते आणि आपला प्रतिनिधी नेमणूक केला जातो, निवडला जातो आणि मतदान स्वरूपामधून हा हक्क नागरिक बजावत असतात. नागरिकांना संविधानिक आणि लोकशाहीचा मिळालेला हा अधिकार आहे. आपला प्रतिनिधी विधानसभेत असेल, लोकसभेत असेल किंवा ग्रामपंचायतमध्ये पाठवण्याचा हा मतदानरूपी अधिकार देशातला नागरिकांना मिळालेला आहे. आता आपल्या देशामध्ये एक देश एक निवडणूक ही प्रक्रिया लागू करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी हा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. या प्रस्तावाला केंद्रीय मंत्र्यांनी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आता या कामासाठी आतापर्यंत 3 समित्या नेमणूक केलेल्या होत्या. आता चौथी समिती देखील यासाठी नेमणूक केलेली आहे आणि त्याचे अध्यक्ष रामनाथ कोविंद आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करत आहे. या संदर्भातला प्रस्ताव जो काय आहे त्याच्यासाठी काम करत आहे आणि 15 दिवसामध्ये हा प्रस्ताव मंजूर होईल का, ही समिती काम करेल का, याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मात्र या बदलत्या कायद्यानुसार आता भाजप सरकार आतापर्यंत महत्त्वाचे जे काही संविधानिक कायदे आहेत त्याच्यामध्ये बदल करत आलेला आहे आणि त्यानुसारच आता हा एक महत्त्वाचा कायदा आहे, एक देश एक निवडणूक, आणि त्याच्यासाठी देखील भाजप सरकार काम करत आहे, बदल करण्यासाठी काम सुरू आहे आणि ही सुरुवात झालेली आहे. आज बैठकीमध्ये केंद्रीय जे काही कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळं हा बदल होणार आहे निवडणूक प्रक्रियेमध्ये. विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्याच्यासाठी आता उमेदवार निवडायचा असेल तर सर्वसामान्य नागरिकांना आणि मतदाराला एकाच वेळी मतदान करून हे दोन्हीही जे काही लोकप्रतिनिधी आहेत विधानसभेचे आणि लोकसभेचे त्याच्यासाठी निवड करता येणार आहे. आणि अशी एकंदरीत ही एक देश एक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया तुम्हाला आवडली आहे का? भाजप सरकारने हा घेतलेला निर्णय योग्य आहे का? त्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की थोडक्यामध्ये कळवा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.